नमस्कार माझ्या प्रिय शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील, शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 29/4/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, प्रथम दर्शनी आज पाहणी केली असता धान्याची आवक आपल्याला स्थिर पाहायला भेटत आहे. मेथीची आवक थोडी घटलेली आहे आणि शापूची आवक थोडी वाढलेली आहे. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासनाने आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सातत्यानं शेतकरी बांधवांना बाजारभावाची अचूक माहिती घरबसल्या भेटावी यासाठी व्हिडिओ आपण टाकत असतो आणि आपला प्रतिसाद देखील आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीचा भेटत आहे. मी सर्व व्ह्युअरचे मनापासून आभार मानतो. एक विनंती आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूची.
सगळे 15 रे.
गावठी कोथिंबीर.
म्हणा हजार वाढ काय घ्यायचं?
एक हजार एक, 1100, 11, 51, 1200, 51, 1251, 1251, 60, 1270, 1270, 1270, 1270, 1270, संतोषमुळे.
11, 1200. काका एवढी टाका ना आता.
1270 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
1270, 1270, 1270, 1270, 1270, रोडे.
आली मोबाईल मध्ये बघ. रोडे. रोडे.
गावठी कोथिंबीर 1270 रुपये बीट झाली.
80, 1300, 11, 51, 1351, 1351,
लगाव रे कॅरेट.
गावठी कोथिंबीर 1351 रुपये बीट झाली.
संतोषमुळे. चला इकडं, चला इकडं. 11, 51, 60, 700, 11, 51, 60, 800, 11, 825, 30, 51, 60, 900, 900, 900, 900, अरे.
गावठी कोथिंबीर 900 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
चला रे. 701, 701, 811, 51, 800, 11, 811, 811, 811, 811, संतोषमुळे.
गावठी कोथिंबीर 811 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
चला रे पटापट. 200, 300, 400, 11, 500, 11, 511, 25, 51, 551, 551.
हलका माल आहे, फुलं आलेला गावठी कोथिंबीर.
सोमा येवले.
551 रुपये बीट झाली, 551.
ओ अण्णा, आईचं किती आलं?
551. सोमा येवले. रे पाचशे चाल. 800, 801, 801, 801, 801.
गावठी कोथिंबीर हा पण मला हलका आहे, फुलं आलेला आहे.
बाबू कोकणे.
501 रुपये बीट झाली, हलका माल होता.
51, 500, 801, 801, 801, 801, 801, 801.
गावठी कोथिंबीर
बाबू कोकणे.
हलका माल होता, फुलं आलेला. 501 रुपये बीट झाली, 501.
111, 11, 25, 51,
हलका माल आहे हा पण, फुलं आलेला,
80, 880, 880, 880.
आपण पाहू शकता.
बाबू कोकणे.
580 रुपये बीट झाली, हलका माल होता.
हे बोला रे बराबर.
शापू
611, 711, 811, 900, 900, 901, 901, 901, 901.
901 रुपये बीट झाली शापू, 901.
1, 901, 25, 925, काय नेमकं हे? 900 ती काढून दिली आता मला. 925, 30, 51, 60, 960.
शापू.
हा, किती केला? 960, 70, 1001, 1001, 11, 1025, 1025, 1030, 1030, पटा रे.
हो, द्या त्यांना बोले. 1030 रुपये बीट झाली. 1030 शापू.
60, 960, 1001, 1001, 11, 1011, 1011.
गावठी कोथंबीर 1011 रुपये बीट झाली.
801, 801, 901, 11, 11, 51, 60, 60, 1001, 11, 1011, 1011, एकच.
गावठी कोथंबीर.
चला.
1011 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
चला. चला, 501, 501, 11, 25, 51, 601, 11, 701, 11, 11, 801, 801, 801, 801, 801, 801,
गावठी कोथंबीर. 801 रुपये बीट झाली गावठी कोथंबीर.
601, 11, 51, 51, 701, 11, 711, 51, 751, 751, 751, बोंबले.
गावठी कोथंबीर.
11, 25, 30, 40, 51, 51, 60, 70, 70, 80, 90, 90, 790, 790.
गावठी कोथंबीर. फुलं आलेला माल आहे थोडा. 790 रुपये बीट झाले.
601, 11, 701, 11, 51, 60, 70, 70, 770, 80, 80, 780, 780, शेट्टी.
गावठी कोथंबीर. 780 रुपये बीट झाली.
701,
शापू 1401 रुपये बीट झाली.
301, 301, 401, 11, 11, 411, 51, 51, 451, 451, 451, बोंबले.
गावठी कोथंबीर हलका माल आहे.
40, 40, 48, 48, कोकणी.
गावठी कोथंबीर. 840 रुपये बीट झाली.
कोकणी. चला.
चला. मेथी.
1001, 1001, 11, 1201, 1201, 12 51, 1301, 13 51, 1401, 14, 1501, 15 51, 1601, 16, 1701, 1701, 17, 17, 25, 51, 60, 70, 80, 80, 1801, 1801, 18, 18, 18, 18, 18, 18, 18.
1818 रुपये बीट झाली मेथी.
चला, 1001, 1001, 25, 25, 51, 51, 1101, 1101, 1101, 11, 11, 11, 11, 11, 11, 11, 11, 11, शेट्टी.
शापू.
11, 11, 25, 30, 51, 51, 60, 11 60, 11 60, 70,
शापू.
80.
80, 80, 11 80, 11 ऐंशी, 1180 रहीम.
1180 रुपये बीट झाली शापू.
1180, 1180, 1180, 1180 किरण पिंगळे.
1180 रुपये बीट झाली शापू.
11, 11.
गावठी कोथंबीर.
25, 25, 30, 51, 60, 901, 901, 11, 25, 51, 60, 70, 9 70, 80, 90, 90, 1001, 11, 25, 51, 51, 1051, 1051, Somnath Yewale.
1051 रुपये बीट झालं गावठी कोथंबीर.
11, 1001, 11, 1101, 11, 1200,
1200, 1400,
मेथी.
1300, 14, 1500, 15, 1600, 16, 51, 1700, 17, 51, 1800, 18, 51, 1901, 1901, 1901, 1901, 1,
14, 15, 15, 16, 17 51, 18 51.
1901 रुपये बीट झाली मेथी.
1901.
1901 रुपये बीट झाली परत मेथीची.